गाव बैठक झाली नारायणगावची, तुम्ही गाव म्हणून अमोल कोल्हेंना पाठिंबा देण्याच्या सभेमध्ये उपस्थित होता, पाठिंबा बी दिला. नक्की आता कसं काय बदल झाला?
ऐका संदीपराव, शेवटी गाव असतं आणि गाव मिटिंगमध्ये मी मागच्याही पंचवार्षिकला आम्ही मोठेपणाने सामोरे जाणार आहे. त्यांनी जर बोलवलं असतं तर कुठल्या मिटिंगला आले नसते, पण ज्यावेळेस गावाने मला सांगितलं तर तुम्ही मिटिंगला यायला पाहिजे, गाव म्हणून माझी गावाबरोबर, तिथं राजकीय मिटिंग नव्हती, ती गावाची मिटिंग होती. गावचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. मी काय असं चोरून लपून गेलो नाही, मी त्या ठिकाणी बसलो. मागच्या वेळेस तर मी भाषणं केली होती, शुभेच्छा सुद्धा दिल्या होत्या. शेवटी शुभेच्छा देण्या गावच्या उमेदवाराला हे गावचं एक काम आहे, तर अडचण काय?
मंदिरामध्ये तुम्ही पाठिंबा देता, नंतर राजकारण झाल्यावर विरोध करता,
मी त्या ठिकाणी भाषण केलेलं नाहीये.
काय म्हणता नारायणगाव मधून कसं राहील आता ते नारायणगाव?
ते 4 तारखेला तुम्हाला कळेल ना.
चला.